आमच्या परिसरातील आमदार मॅडमला असा कार्यक्रम आयोजित करावा आणि लोकांना तणावमुक्त, दुःखमुक्त आणि आनंद प्राप्तीचा मार्ग दाखवावा अशी
असेल तो तुम्ही गोड मानून घ्यावा गणेशजी. आणि रोहिणकर साहेब, तुम्ही जे सांगितलं आहे ह्या गोष्टीचा खरंच एक माइंडसेटचा असतो. कारण मी क्रिकेट असताना एक अनुभव सांगतो तुम्हाला. कांगा लीग खेळताना पिच थोडंसं खराब होतं. मी तेव्हा कर्णधार होतो त्या एका मॅचसाठी.
विनंती करेन.
आम्ही तेरा रनमध्ये ऑल आउट झालो.
आमच्या आमदार मॅडमला मी ही बाब नजरेस आणेन की
सगळेजण नाराज झाले, हा त्याच्यावर दोष दे, त्याच्यावर दोष दे. म्हटलं थांबा, पिचची पाहणी केली आणि अभिमानाने सांगतो साहेब, तुमचं म्हणजे तेव्हा आम्हाला तुमचं नॉलेज नव्हतं, आम्ही त्यांना विरोधी संघाला नऊ रनमध्ये ऑल आउट केलं आणि तो सामना आम्ही जिंकलो.
गणेश जाधव नगरसेवक साहेब आणि त्यांची मिसेस जनतेची जशी काळजी घेतात तशी तुम्ही काळजी घ्या आणि अधिक प्रसिद्ध व्हा, ही मी त्यांना चांगली गोष्ट नजरेस आणेन.
तर हे जे तुम्ही आत्ता सांगितलं की तुमचं थिंकिंग जर इथे असेल त्याप्रमाणे तुमचं होईल की मी हा कार्यक्रम करू शकतो किंवा हे मी करणार. आणि ह्या माइंडसेट जेव्हा गणेशजींच्या मनात आला, सुरुवात तुम्ही जसं सांगितलं शहाजहानचा ताजमहाल कुठे आधी निर्माण झाला तो त्याच्या मनात, तसं हे गणेशजींच्या मनात आलं. त्यांना विद्याताईंनी पण, त्या वीणाताईंनी पण त्यांना पाठिंबा दिला. आणि ह्या सगळ्यामध्ये आमचे सर्व कार्यकारिणी, सर्व सहकारी मंडळी, सर्व पदाधिकारी आणि तसेच ज्येष्ठ नागरिक संघ, जो विरंगुळा ज्येष्ठ नागरिक संघ आहे, रामबाग प्लॅटून असोसिएशन आहे, लक्ष्मीबाई ज्येष्ठ नागरिक संघ आहे, रामबाग ज्येष्ठ नागरिक संघ आहे आणि महिला आघाडी, त्यांचं विशेष सहकार्य, या सगळ्यांच्या सांघिक प्रयत्नामुळे हा आम्हाला व्याख्यानमालेचा कार्यक्रम आम्ही करू शकलो.
आमच्या आमदार मॅडमला ही गोष्ट सांगणार.
आपण पण एवढा लांबून आमच्यासाठी डॉक्टर इथे आलात, इतकं बहुमूल्य आणि अमोल आम्हाला अमूल्य असं मार्गदर्शन तुम्ही केलं, तुमचे विचार मांडलेत आणि तुम्ही खरंच सांगितलं जसं की ह्या ह्याला जर फी असेल जास्त तरी पण त्या फीला कमी वाटेल हजार रुपये, इतका तुमचा कार्यक्रम सुंदर वाटला आम्हाला, इतके तुमचे सुंदर आहे. आणि मी आता जे यांनी मला अनुभव दिला तुम्हाला सगळ्यांना मी दाखवलं, त्यांनी मला सुई आरपार कशी टोचली मला कळालंच नाही. आणि विशेष सांगायचं म्हणजे आपण सुई टोचली तर रक्त निघतं किंवा आपलं ब्लड टेस्ट जेव्हा करतात तेव्हा बोटाला डॉक्टर सुई टोचतात आणि त्या काचेच्या पट्टीवर रक्त काढतात आपलं, तर एक थेंबसुद्धा रक्त माझ्या इथून आलं नाही. इतकं त्यांनी सांगितलं, त्याच्या मला निर्जीवतेचा अनुभव आला हाताला मला जाणून.
कोणीही सुई मारण्याचा प्रकार करू नका. रोहिणी नलिका फुटली तर सात फूट लांब रक्त उडू शकता.
धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल डॉक्टर. आणि खरंच म्हणजे त्यांची जी त्यांना अभ्यास आहे, त्यांचा जो एक विचार आहे त्याप्रमाणे जाणवत होतं, श्वासावर पण आपलं जाणवत होतं आणि त्यांनी कधी सुई आरपार टोचली तेही जाणवलं नाही मला. आणि आजसुद्धा मी बघतो हाताकडे तर असं वाटत नाही की तिथे मला सुई टोचली, रक्ताचा एक थेंब आला नाही. म्हणजे खरंच त्यांनी त्यांच्या त्या विद्येने ते बधीर केला होता, हात बधीर केला होता. तर आज सगळ्यांना विनंती आहे की आपण थोडा वेळ थांबावे, कारण आमचे इथे डॉक्टर साहेब आम्ही काही कार्यकर्त्यांचा सत्कार केला.